नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर Shital Art and Craft. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत three wall decor D I Ys. चला तर मग व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. पहिल्या डी I वायसाठी मी इथे काही वुडन प्लँक्स घेतले आहेत. हे सगळे प्लँक्स व्हाईट ॲक्रेलिक कलरने पेंट करायचे आहेत. हे ड्राय झाल्यानंतर मी सगळ्या प्लँक्सना इथे डिफरंट कलरने पेंट केले आहे. यानंतर इथे मी काही प्रिंटआउट्स घेतले आहेत. या प्रिंटआउट्स प्लँक्सवरती ट्रेस करून घ्यायचे आहेत. यासाठी तुम्ही इथे कार्बन पेपरचा वापर करू शकता. हे झाल्यानंतर मी इथे टेक्स्ट ब्लॅक कलरने पेंट केली आहे. याला हँग करण्यासाठी मी इथे लोकरीचा वापर केला आहे आणि लोकर चिकटवण्यासाठी ग्लूगनचा वापर केला आहे. आता आपला वॉल डेकोर तयार आहे. यानंतर आता आपल्याला keyholder बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी एक वुडन बोर्ड घेतला आहे. तुम्ही इथे एम डी एफ किंवा कार्डबोर्डचाही वापर करू शकता. सगळ्यात पहिला आपल्याला इथे बेस पेंट करायचा आहे. त्यासाठी इथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलरचा वापर केला आहे. व्हाईट पेंट ड्राय झाल्यानंतर इथे मी येलो कलरने पेंट करत आहे. हा कलर पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर यावरती मी एक स्कूटरचा डिझाईन काढले आहे. हे मी आता ब्लू कलरने पेंट करत आहे. तुम्ही इथे कोणतीही डिझाईन तुमच्या आवडीनुसार काढू शकता. यानंतर हे टेक्स्ट मी ब्लॅक कलरने पेंट केले आहे. इथे मी बॉर्डर पण पेंट केली आहे. हे झाल्यानंतर इथे मी की हँग करण्यासाठी पेपर पिनचा वापर केला आहे. इथे अशा प्रकारे या पिन्स अटॅच करायच्या आहेत. या बोर्डला हँग करण्यासाठी इथे मी आय पिनचा वापर केला आहे. आता आपला keyholder तयार आहे. आता आपल्या तिसऱ्या डी I वायसाठी मी इथे एक सेम वुडन बोर्ड घेतला आहे. याचा बेस मी व्हाईट ॲक्रेलिक कलरने पेंट करत आहे. हा पेंट ड्राय झाल्यानंतर इथे मी ब्राऊन कलरने पेंट केला आहे.
पेंट पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर ग्लुगनच्या मदतीने मी इथे एक काचेची बॉटल अशा प्रकारे चिकटवली आहे. यानंतर इथे मी काही जे कलरचे स्टोन असतात त्यांचा वापर केला आहे. याऐवजी तुम्ही इथे थर्माकोलच्या बॉलचाही वापर करू शकता. हे झाल्यानंतर मी इथे काही आर्टिफिशियल पाने आणि फुले घेतली आहेत. ती अशा प्रकारे बॉटलमध्ये डेकोरेट करायची आहे. आता आपला वॉल डेकोर तयार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care and bye bye.